नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर, माझे यूट्यूब चॅनल भारत भ्रमणमध्ये आपले स्वागत. मित्रांनो, मी तुम्हाला घेऊन आलो आहे पन्हाळा गडावरील धान्य कोठारा संदर्भातली माहिती घेण्यासाठी. पन्हाळा गडावरती तीन प्रकारचे धान्य कोठार या ठिकाणी आहे. गंगा, यमुना आणि सरस्वती असे तीन धान्य कोठार या ठिकाणी आहे. या तीन धान्य कोठाराच्या बद्दल जर या ठिकाणी आपण बघितले तर हे गंगा नावाचे धान्य कोठार आहे. या ठिकाणी याच्यातून आत आपण या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला भव्य मोठे असे हे धान्य कोठार या ठिकाणी दिसेल. या ठिकाणी संपूर्ण दगडी बांधकाम असलेले हे धान्य कोठार. यामध्ये वरच्या बाजूला जे झरोखे या ठिकाणी दिसतात, या झरोख्यामधून धान्य या ठिकाणी आत टाकले जाते आणि या ठिकाणी हे धान्य साठवले जाते. या धान्य कोठारामध्ये 25,000 खंडी धान्य या ठिकाणी साठवण्याची क्षमता यामध्ये आहे. ज्यावेळेस शिवाजी महाराज पन्हाळा गडावर होते त्यावेळेस सिद्धी घौरीने या ठिकाणी या गडाला वेढा घातला होता आणि शिवाजी महाराज या ठिकाणी असताना जवळजवळपास 5 महिने शिवाजी महाराज या ठिकाणी होते आणि 5 महिने धान्य साठा पुरेल एवढी क्षमता या धान्य कोठाराची या ठिकाणी आहे. त्यामुळे शिवाजी महाराज 5 महिने या ठिकाणी थांबू शकले. या मार्गाने या ठिकाणी धान्य काढल्या जात होते. हा जो छोटा झरोखा या ठिकाणी आहे, या ठिकाणून हे धान्य या ठिकाणी काढल्या जात होते आणि ही जी मोठी दरवाजा आहे या ठिकाणी लाकडी दरवाजाने ही या ठिकाणी जागा बंद केल्या जायची आणि या झरोक्यामधून धान्य या ठिकाणी काढल्या जायची. अशा प्रकारचे हे गंगा नावाचे कोठार आणि याच्याच बाजूला सरस्वती आणि यमुना नावाचे दोन कोठार या ठिकाणी आहे. याच्यामध्ये या ठिकाणी नाचणी आणि दुसऱ्या या ठिकाणी वरी म्हणजे ज्याला आपण भगर म्हणतो या ठिकाणी साठवले जायची आणि जवळपास 5 महिने शिवाजी महाराज या किल्ल्यावर होते त्यावेळेस हा धान्य साठा या ठिकाणी त्यांना पुरला आणि त्यामुळे शिवाजी महाराज या ठिकाणी 5 महिने या किल्ल्यावर राहू शकले. त्यानंतर शिवाजी महाराज या किल्ल्यावरून विशालगडावर या ठिकाणी निघून गेले आणि विशालगडावर निघून जात असताना त्यावेळेसच बाजीप्रभू यांनी पावनखिंड लढवून त्या ठिकाणी आपला जीव यांना त्या ठिकाणी बाजीप्रभूंना गमवावा लागला आणि शिवाजी महाराजांना त्यांनी या ठिकाणी वाचवले. मित्रांनो, आजही तुम्ही पन्हाळगडावरती जर गेलात तर ह्या तीन धान्य कोठार गंगा, यमुना आणि सरस्वती ही तीन नावाची धान्य कोठारे आजही मजबूत स्थितीत त्या ठिकाणी आहेत. धान्य कोठाराची जी बांधणी अशी होती की हवा यामध्ये खेळती राहिली पाहिजेत, धान्याला कीड या ठिकाणी लागली नाही पाहिजेत, अशी संपूर्ण सोय ही धान्य कोठार उभी करत असताना या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. असे हे मजबूत दगडी बांधकाम असलेली धान्य कोठाराबद्दल माहिती आपण या ठिकाणी घेतली. मित्रांनो, असेच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इथेच मी तुमची रजा घेतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.